प्रश्न तुम्ही गडकरी साहेबांना विचारायला पाहिजे कारण का ते सत्तेमध्ये आहे आणि महाराष्ट्र सरकारमध्येही त्यांचा सरकार पक्ष आहे आणि केंद्र सरकारमध्येही त्यांचाच विचाराचा पक्ष आहे त्याच्यामुळे अर्थातच गडकरी साहेबांना आमच्या सगळ्यांपेक्षा नक्कीच जास्त माहिती आतली माती असणार त्यामुळे जेव्हा गडकरी साहेब हे बोलतात त्याच्यानंतर महाराष्ट्राचे नेते जे लोकसभेला त्या महायुतीबरोबर होते राज ठाकरे तेही तेच बोललेले आहेत आणि सातत्याने अनेक चॅनल आणि वर्तमानपत्रात जे तज्ज्ञ आहेत इकॉनॉमिस्ट आहेत त्यांच्या सगळ्या म्हणजे तीन झाले आहेत माननीय गडकरी साहेब त्याच्यानंतर राज ठाकरेंचं वक्तव्य आणि इकॉनॉमिस्ट असे तीन म्हणजे दोन सरकारच्या जवळचे आणि एक न्यूट्रल अशा सगळ्या तज्ज्ञ आणि नेत्यांच्याकडून वारंवार महाराष्ट्राची जी परिस्थिती आहे महाराष्ट्राची इकॉनॉमी जी आहे ती अडचणीत आहे असं सातत्याने सरकारमध्ये असलेले लोक म्हणतात जर सरकारमधले लोक म्हणत असतील की महाराष्ट्राची अर्थकारण आणि ही परिस्थिती अडचणीत आहे तर ही अतिशय चिंतेची बाब आहे अनेक महिने नाही वर्ष माननीय जयंत पाटील सातत्याने हे बोलत होते डिसेंबरच्या अधिवेशनात ही सविस्तर ह्याच्यावरती माननीय जयंत पाटील साहेब बोललेले आहेत तरी त्याची कुठलीही नोंद घेतलेली नाही आणि आणखीन एक सिग्नल जो आपण घेतला पाहिजे की मा महाराष्ट्राचा फायनान्स मंत्रालय वृत्त मंत्रालय हे अनेक वेळा कॅबिनेटमध्ये हे जे मी तुमच्या चॅनलवर आणि वर्तमानपत्रात वाचते की अनेक वेळा ऑब्जेक्शन्स घेतलेले जातात विरोध केला जातो पण त्याच्यावर दुर्लक्ष करून वृत्त मंत्रालयाने काही रेकमेंडेशन सूचना केल्या तरी त्याच्यावर कोणी ऐकत नाही आणि रेटून निर्णय घेतले जातात कॅबिनेटमध्ये असं वर्तमानपत्रात आणि चॅनल्समध्ये येत आहे त्यामुळे एकीकडे गडकरी साहेब म्हणता येते एकीकडे राज ठाकरे म्हणता येते म्हणत आहेत आणि वर्तमानपत्रात आलेली माहिती फायनान्स मिनिस्टरची रिॲक्शन आणि जयंत पाटील जे खूप अभ्यासू आहेत आणि हे खातं अनेक वर्ष अतिशय चांगल्या पद्धतीने सांभाळलेलं आहे आणि जेव्हा जेव्हा जयंतराव या राज्याचे अर्थमंत्री राहिलेले आहेत हे राज्य सरप्लसमध्ये राहिलेलं आहे त्याच्यामुळे ही अतिशय चिंतेची बाब आहे महाराष्ट्र हा देशातला सगळ्यात चांगलं इकॉनॉमी असणारं राज्य म्हणून त्याची ओळख गेले पाच दशकांची आहे म्हणजे कैलासवासी यशवंतराव चव्हाणांपासून गेले पाच दशकं महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती अतिशय उत्तम राहिलेली आहे पहिल्यांदा अशी भीती किंवा वास्तव बाहेर येत आहे आणि याला जबाबदार फक्त आणि फक्त ट्रिपल इंजिनचं खोक्याचं सरकार आहे कारण का त्यांनी महाराष्ट्रामध्ये प्रचंड गडबड करून ठेवली आहे त्यांना कामांसाठी वेळ नसतो उद्घाटनं पब्लिसिटी पक्ष फोडा घरं फोडा एवढंच ते काम करतात काल सेम की तुम्ही कसं आहे की काही लोक जे आमच्या बरोबरी सरकारमध्ये होते ते आमच्याच सरकारवर टीका करतात ते विसरून गेले की जे आज खूप मोठ्या मनाने आमच्या सगळ्यांवर टीका केला करतात ते अनेक वर्ष आमच्या बरोबर एकत्र मंत्री महोदय म्हणून अनेकांनी काम केलेलं आहे कदाचित त्याला इंग्रजीमध्ये एक छान शब्द आहे एमनिजिया पण यांना एमनिजिया होत नाही यांना सिलेक्टिव्ह एमनिजिया होतं म्हणजे सोयीप्रमाणे ते विसरतात त्याच्यामुळे सिलेक्टिव्ह एमनिजिया या सरकारला झालेला आहे सोलापूर जिल्ह्यात बऱ्यापैकी डेव्हलपमेंट झाली पुन्हा पवार शिंदे आणि मोहिते पाटील हे तिन्ही जणांनी एकत्र आल्यामुळे जिल्हा पुन्हा एकदा आलं रणजित दादा काँग्रेस माडेची जागा काँग्रेसला देऊन तिकडून भेटायला आले नेमकं काय काय शिजत असं काही शिजत नाही हो आमचे सगळ्यांचे पाच दशकाचे ऋणानं बंद आहेत आणि अर्थातच विजयदादा शिंदे साहेब आणि आदरणीय पवार साहेब आमच्या तिन्ही कुटुंबाचे अतिशय प्रेमाचे अनेक वर्षाचे संबंध आहेत कधी राजकीय हो, मतभेद झाले असतील पण आम्ही वैयक्तिक संबंधात कधीही कटुता कोणीच आणून दिलेली नाही तुमची सेटमेंट्स पहा सगळ्यांचे त्यामुळे एक खूप म्हणजे महाराष्ट्र आणि काँग्रेसची संस्कृतीत लहानाचे मोठे झालेले अतिशय सुसंस्कृत असं राजकारण करणारे हे सगळे नेते आहेत आणि काल ते सगळे एका व्यासपीठावर आले रणजितदादांनी अनेक वर्ष आम्ही एकत्र रणजितदादांबरोबर काम केलेलं आहे रणजितदादा महाराष्ट्रातले एक युवा नेते ज्यांच्याकडून सगळ्यांच्याच खूप अपेक्षा आहेत आणि काल ते व्यासपीठावर येऊन शिंदेसाहेबांबद्दल जे बोलले आमच्या सगळ्यांसाठी जे खूप समाधानाची आणि आनंदाची गोष्ट आहे आणि बबनदादा आज जे आदरणीय पवार साहेबांना भेटायला आलेले आहेत बबनदादांचे आणि आमचे अतिशय कौटुंबिक संबंध अनेक दशकांचे आहेत आणि आदरणीय पवार साहेबांना भेटायला हे सगळे नेहमी येत असतात आणि अर्थातच आदरणीय पवार साहेबांचं सा घर जे प्रेमाचं आहे विश्वासाचं आहे ते नातं फक्त तोडफोडचं नाहीये काही गोष्टी दिलसे पण करायचे असतात ठीक आहे अहो देवेंद्रजींना आता भ्रष्टाचार वगैरे असं आमच्यावर बोलायला काहीच राहिलं नाही ना काय बोलणार इतना तो हक बनताय देवेंद्रजी काहीतरी टीका करणार ते विसरलेत की अडीच वर्ष आमचंही सरकार होऊन गेलेलं आहे पण ठीक आहे मी तुम्हाला सांगितलं मगाशी तसं की या सरकारला सिलेक्टिव्ह एमनिजिया होतो वारंवार त्याच्यामुळे ठीक आहे ताई वित्त विभागाचा विरोध असताना ही गिरीश महाजन आणि इंद्रनील नाईक यांच्या सुदगिरणीला काही कोट्यवधी हो शासनाने मंजूर केलेत मला काय आश्चर्य वाटत का नाही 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 शासन जे त्यांच्या बरोबर जात इन्कम टॅक्स सीबीआय ईडी किंवा आता जन्म त्यांच्या बरोबर नाहीये मग जे इन्कम टॅक्स सीबीआय ईडी वाले त्यांना तोडायचं फोडायचं नाहीतर त्यांना सरकारचा टॅक्स पेअरचा पैसा द्यायचा हे जे मेहरबान शब्द तुम्ही वापरला माझा नाही आहे हा मीडियाचा शब्द आहे की का मेहरबान आहेत तर मेहरबान आहेत कारण का जनमत त्यांच्या बाजूनी नाही लोक त्यांच्या बाजूनी नाहीत म्हणून आता ते नेत्यांवर मेहरबान हा तुमचा शब्द माझा नाही हा, हा वारंवार आपल्याला होताना दिसतोय आणि वित्त मंत्रालय ही म्हणजे गेल्या काही दिवसाची एक स्टाईल झालेली आहे राज्यामध्ये एक निर्णय प्रक्रिया की वित्तमंत्र्यांनी विरोध करायचा मंत्रालयाने आणि त्यानंतर कॅबिनेटनी त्याला ओव्हर रूल करायचं बा मुंबईमधली भूखंड असेल पुण्यामधला भूखंड असेल त्यानंतर नागपूरमधला भूखंड असेल सूतगिरणे असतील हे सिलेक्टिव्हली साखर कारखान्यांना पण सिलेक्टिव्हली पैसे देतात म्हणजे जर तुम्ही त्यांच्याबरोबर गेला त्यांना मतदान केलं तर तुमको स खून माफ आहे आणि तुम्ही विरोधी पक्षात असाल विरोध म्हणजे काय वैचारिक विरोध आहे काही वैयक्तिक विरोध नाही आणि वैयक्तिक विरोध नाही केला आणि वैचारिक विरोध केला तुम्ही चांगले असला तरी तुम्हाला काही मिळणार नाही तुमच्या बाजूनी जनमत असेल तरी तुम्हाला मिळणार आता माझं ना अमोलदादाच बघा ना दा। अमोलदा मी लोकप्रतिनिधी आहोत लोकांनी निवडून आम्हाला पाठवलंय तरी आम्हाला डीपीटीसीतून नाही पैसे मिळत संग्राम थोपटे संग्राम थोपटेंचाही साखर कारखाना आहे त्यांना नाही पैसे दिले अशोक पवारांना कारखान्याला नाही पैसे दिले ज्यांना दिले आम्हाला आनंदाचे त्यांना जरूर मदत करावी पण मग सगळ्यांना वन साईज फिट सॉल मग जो नियम कायदा तुम्ही बनवता जर हा देश संविधानाने चालतो तर मग सगळे नियम कायदे सगळ्यांसाठी समान असले पाहिजेत काय दादा म्हणतात आमदाराला हक्क नाही फक्त निमंत्रित आहे म्हणे आता ठीक आहे मग बाकी मग माझं तेच म्हणणं आहे ना हा देश संविधानाने चालला पाहिजे जर बाकीच्या जर श्रीरंग बारणेंना मिळत आहे आम्हाला आनंद आहे पण जर श्रीरंग भारण्यांना मिळत असेल आणि ते आमच्यासारखेच लोकशाही पद्धतीने निवडून आलेत श्रीरंग बारणेंना मिळत आहे खूप छान आहे आनंद आहे पण मग शिरूर आणि बारामतीवर अन्याय का शिरूर आणि बारामतीच्या मायबाप जनतेने काय चुकलं बाबा दादाच बारामतीवर अन्याय करतो आता डेटा स्पीक्स लाउडर देन दे मी काय आरोप करत नाही मी फॅक्ट तुमच्या समोर ठेवते की श्रीरंग भारडेंना जे दिलं जातं आम्हाला आनंद आहे पण बारामती आणि शिरूरवर का हे सरकार नाराज आहे याचं उत्तर माझ्याकडे लोकांनी आता याचं उत्तर तुम्हाला ट्रिपल इंजिन खोक्या सरकारला विचारायला लागेल मी सुनील तटकरे असं म्हटले की लोकसभेला आमचा वोट जो आहे तो भाजपला कन्वर्ट झाला नाही मात्र आता ती परिस्थिती होणार नाही आमचे मतही भाजपला जातील आणि भाजपची मतं आम्हाला देतील असं वाटतं मला नाही माहिती बाई दुसरे के घर में घेऊ जाकू आहे हो आहे डेटा सारखा सांगत बसतात फॅक्च्युअल काय आहे आपण पुण्यात आहोत पुण्याच्या चाकणमध्ये मोठी इन्व्हेस्टमेंट येणार होती ना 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 की नाही दोन लाख कोटी रुपयाची काय झाली त्याची इन्व्हेस्ट हिंजवडीमध्ये पण इन्फ्रास्ट्रक्चर साठी आम्ही किती पण मी स्वतः आठवड्याला हिंजवडीचा ट्रॅफिक सुधारावा याच्यासाठी सातत्याने पाठपुरावा करते का आणि फक्त हिंजवणी नाही संपूर्ण पुणे शहरामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रोजेक्ट ते सातत्याने करतात असं म्हणतात पण बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर मागच्याच आठवड्यात पुण्यामधल्या अनेक प्रोफेशनल लोकांनी एक मोठं आर्टिकल लिहिलं वर्तमानपत्रात की पुण्यामध्ये ट्रॅफिक असेल पाणी असेल तुंबण असेल पाण्याचं पाणी कचरा इन्फ्रास्ट्रक्चर हे पूर्णपणे कोलॅप झाले मी एकटी म्हणत नाहीये महारा पुणे शहरातले अनेक नागरिक जे प्रोफेशनल आहेत काम करत आहेत कुठल्याही राजकीय पक्षाबद्दल त्यांचं काही मत नाही असे लोक म्हणतात कारण का ते रोज पुण्याच्या रस्त्यावर असतात कामाला जातात किती तासन तास लोक अडकून पडलेले असतात पुण्यामध्ये हे दुर्दैव आहे पार्श्वभूमीवरती धर्मवीर चित्रपट जो येतो आला आणि त्याच्यावर आता वाद सुरू झालाय धरमवीर आनंदी साहेबांच्या मृत्यूची कारणं जी आहेत समोर येत आहेत मला गंमत वाटते की हा सिनेमा आणि टी व्ही सिरियल नाही आहे ते ॲमेझॉन नेटफ्लिक्सवर बघायचं असतं हे या देशाचं वास्तव आहे आम्ही राजकारणात कशासाठी आलो तर पॉलिसी मेकिंगसाठी पॉलिसीज अशा करायच्या निर्णय असे करायचे की त्याच्यात मायबाप जनतेच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी सिनेमा हा असलाच पाहिजे सिनेमा ही एक इंडस्ट्री आहे आणि त्या इंडस्ट्रीमधून प्रचंड एम्प्लॉयमेंट होते त्याच्यामुळे या इंडस्ट्री म्हणून सिनेमाकडे आपण पाहिलंच पाहिजे एंटरटेन म्हणून पाहिलं पाहिजे कर्मणूक म्हणून पाहिलं पाहिजे पण कर्म सिनेमा हे काय राजकारण होऊ शकत नाही ना आणि जी घटना तेवीस वर्षापूर्वी झाली तुम्ही इतक्या वर्ष सत्तेत राहिला होम मिनिस्ट्री तुमच्याकडे टेलिव्हिजनमध्ये तुमची नियत जर साफ असेल तर टेलिव्हिजनमध्ये बोलण्यापेक्षा तुम्ही जाऊन पुलीस कमिशनरकडे गेलं पाहिजे किंवा तुमच्या कॅबिनेट मध्ये या राज्याचे होम मिनिस्टर येतात ना कॅबिनेटला त्यांना सांगा कम्प्लेन करा त्याच्यात काय यायच्या सगळे पक्षातले लोक गेले की आहेत नको उमेदवार की तो घेऊ मानत नाही त्यांची इच्छा आहे नेमकं काय नाही काल मलाही आदरणीय पवार साहेबांना इंदापूरचे सगळे आमचे सहकारी नेते पदाधिकारी पवारसाहेबांना भेटले ते मलाही काल संध्याकाळी भेटले त्यांची एवढीच विनंती आहे की या महाराष्ट्राच्या मायबाप जनतेच्या आशीर्वादामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि तुतारी वाजवणारा माणूस जे आमचं चिन्ह आहे तर तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह घेऊन महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी सगळ्यांनी लढावा अशी अनेक लोकांची इच्छा महाराष्ट्रात दिसते आणि ती तुमच्या चॅनल्सवरही वारंवार दिसते त्याच्यामुळे इंदापूरमध्येही काही लोकांच्या भावना आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा पारदर्शकपणे नेत्यांचा पण आणि कार्यकर्त्यांचा आणि पदाधिकाऱ्यांचा मान सन्मान करून निर्णय घेणारा पक्ष आहे आणि लोकशाही पद्धतीने हा पक्ष चालतो त्याच्यामुळे प्रत्येक जण येऊन नाही नाही एंट्री असं नाही हो एंट्री आणि एक्झिट असं नसतं मी अनेक वेळा हे अनेक वेळा हे मी चॅनल्सवरही बोललेले आहे की हर्षवर्धन पाटील ज्यांना मी आदर आणि भाऊ म्हणते हर्षवर्धन भाऊंचे आणि आमचे कौटुंबिक संबंध सहा दशकांचे आहेत आणि मी जोपर्यंत आहे तोपर्यंत ते प्रेमाने आदरानी पाळलेच जातील कोण कुठल्या पक्षात आहे हे नाही पण सिनियर भाऊ जे होते सिनियर भाऊंचे आणि आमचे कौटुंबिक संबंध त्याच्यानंतर हर्ष भाऊ गेल्यानंतर हर्षवर्धन भाऊ राजकारणात आले त्यामुळे आमचे कौटुंबिक संबंध कालही होते आजही आहेत आणि उद्याही राहतील आता कोण काय निर्णय घेईल राजकीय ह्याचा आणि आमच्या कौटुंबिक संबंधाचा काहीही संबंध नाही सुनील केदार यांनी एक असं वक्तव्य केलंय की दोन महिन्यांमध्ये महाविकास आघाडीचं सरकार येईल पण आता जे आय एस आय पी एस अधिकारी भाजपसाठी काम करत आहेत त्यांना आम्ही सॅल्यूट मारायला लावू किंवा त्यांना आम्ही भाजपचा गणवेश घालायला जाऊ अशा तुम्हाला सुनील केदारांचा तुम्हाला स्वभाव माहिती आहे थोडा हसी मजाक इतका तो हाक बद्दा याल काय झालंय भारतीय जनता पक्षामध्ये हसना आ, मना आहे त्याच्यामुळे थोडं पण कोणी हलकं फुलकं काय का बोललं की तुम्ही लोक फार ते सिरियसली आणि मनाला लावून घेतात मी तुम्हाला सांगू मी सिनेमा हे करवणूक म्हणून बघते आणि राजकारण खूप गांभीर्याने करते मी दोन्ही मिक्स नाही करत सिनेमा इज हॅपीनेस अँड एंटरटेनमेंट ते काम नाही आहे कुणाच नाही मला कसं माहिती असेल मी सिनेमा करमाणूक आणि एंटरटेनमेंट म्हणून बघते खूप धक्कादायक ती सगळी घटना आहे आणि नोव्हेंबरमध्ये जेव्हा पार्लमेंट सुरू होईल तेव्हा आमची पहिली मागणी सरकारमध्ये असेल की आम्हाला ह्या सगळ्याची पारदर्शकपणे इन्क्वायरी झाली पाहिजे कारण मलाही आश्चर्य वाटलं खरं तर मला निर्मलाजींबद्दल अशी बातमी येईल असं माझ्या ध्यानीमनी कधी नव्हतं कारण का, का निर्मलाजींना एक अतिशय सुसंस्कृत महिला म्हणून मीही अनेक वर्ष अतिशय जवळून पाहिलेलं आहे त्यामुळे ज्या पद्धतीने

जर रस्त्यावर उतरून आंदोलन करावं लागत असेल तर ह्याच्यावर मला पुढे काही बोलायची गरजच नाही आहे आणि मला असं वाटतं झिरवळ साहेबांनी पहिली गाठ घेतली पाहिजे माननीय देवेंद्र फडणवीसांची कारण का दहा वर्षापूर्वी आमचं बारामतीतलं घर आहे त्या घराच्या बाहेर येऊन दहा वर्षापूर्वी देवेंद्र फडणवीसांनी भाषण केलं होतं की पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला आरक्षण देऊ त्यामुळे मी सातत्याने हे सांगते की धनगर मराठा लिंगायत मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीत अतिशय फसवणूक कोणी केली असेल तर ती भारतीय जनता पक्षाने केलेली आहे आणि झिरवळ साहेब जे आंदोलन करतायत मी पूर्ण त्यांच्या भावना समजू शकते पण ह्याच्यातूनच दिसतंय तुम्हाला की महाराष्ट्र सरकारचा कारभार हा किती विस्कळीत आहे ज्याच्यात सत्तेत असलेल्या आमदारालाही रस्त्यावर उतरावं लागतंय त्याचं कोणीही ऐकत नाहीये एक आदिवासी महाराष्ट्राचा सुपुत्र त्याला हक्कासाठी लढावं लागतंय हे सरकार इतकं आहे निष्क्रिय आहे आणि असंवेदनशील आहे की त्यांना रस्त्यावर उतरावं लागतं माझं म्हणणं आहे की कुठलंही आरक्षण असेल मराठा धनगर लिंगायत मुस्लिम आणि भटक्या विमुक्तांची मागणी आहे सगळ्यांच्या बाबतीत मी अनेक वेळा महाराष्ट्र सरकारला आणि तुम्हालाही चॅनलला सांगितलेलं आहे आमची भूमिका आहे जे सत्तेत आहेत त्यांनी एक बिल आणावं त्या बिलवर सगळे मिळून चर्चा करू आणि चर्चा करून जेव्हा मार्ग निघेल तेव्हा कुणाचंही सरकार असू दे मग ते मोदी सरकार असू दे एन डी ए सरकार असू दे काँग्रेसचं सरकार असू दे युपीएचं सरकार असू दे कुणाचंही सरकार असलं तरी आरक्षणाच्या बाबतीत मराठा धनगर लिंगायत मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाच्या हक्कासाठी आणि आदिवासी हक्कासाठी आम्ही ताकदींनी जे सरकार असेल त्याच्याबरोबर बरोबर उभं राहू आम्ही त्याच्यात राजकारण कधी आणलं नाही आणि कधी आणणारही नाही मला काही माहिती नाही बाबा राज्यमंत्री मंडळात चाललंय काय कारण आपण पाहिलं होतं की बावनपुडे यांच्या संस्थेला एक भूखंड देण्यात आला होता सा। त्याला वित्त विभागाने विरोध केला असं सांगितलं गेलं पण भूखंड दिला गेला आता गिरीश महाजनांशी संबंधित सुदगिरणीला पण तसंच विरोधच झालंय वित्त मंत्री म्हणजे मंत्रालय जे बॅकबोन असतं बजेट शिवाय कुणाचं घर चालतं चा का इथे बजेट जे बजेट हे सोल आहे म्हणजे बॅकबोन आहे कुठल्या तरी सरकारचं आणि सातत्याने वित्त मंत्रालयाच्या विरोधात त्यांच्या प्रत्येक ऑब्जेक्शनला केराची टोपली दाखवली जाते दुर्दैव आहे की वृत्त मंत्रालय जे एवढं मोठं आणि महत्त्वाचं मंत्रालय आहे त्याचा एकही ऑब्जेक्शनला गांभीर्याने घेतलं जात नाही आणि काल जे गडकरी साहेब म्हणाले त्यांचे मित्रपक्ष राज ठाकरे म्हणाले आणि जे इकॉनॉमिस्ट आहेत अर्थतज्ज्ञ आहेत ते वारंवार महाराष्ट्राच्या आर्थिक स्थितीबद्दल बोलत राहतात त्यामुळे अतिशय जेव्हा आता गडकरी साहेबच बोललेत त्याच्यामुळे मला असं वाटतं त्याच्यावर शिक्कामोर्तक झालेला आहे अतिशय गंभीर महाराष्ट्राची परिस्थिती आहे सध्याच्या महाराष्ट्रामध्ये पवार साहेबांच्या पक्षाला प्रचंड मागणी आहे लोकांचा ओहडा आहे पण साहेबांनी खरं तर आजवर आर आर पाटलांसारख्या अनेकांना संधी दिली गोरगरीब घरातनं आलेलं तरुणांना पण मग पुन्हा नेते जे बंडखोर नेते तिकडे गेले त्यांच्या मुलांना आपण का घेतोय घराणेशाहीचा आरोप का आपण नाही नाही एक तर मी स्वतःच घराणेशाही आहे भारतीय जनता पक्ष सातत्याने परिवारवाद परिवारवाद हा आरोप माझ्यावर होतो मी परिवारवाद आहे त्याच्यात काही वादच नाही आणि त्याच्यात मला कुठलाही कमीपणा वाटत नाही पहिला मुद्दा आणि आता भारतीय जनता पक्ष कुठल्या तोंडाने मला परिवारवाद म्हणतात कारण का ज्यांच्यावर आमच्या सगळ्यांवर आरोप जे ते परिवाराचे केले अर्धा परिवारवाद सगळा बी जे पीकडेच आहे त्याच्यामुळे जशी मी परिवारवाद आहे तसं अजित पवारी परिवारवादच आहे त्याच्यामुळे आता भारतीय जनता पक्षाकडे जसं भ्रष्टाचाराबद्दल आमच्याबद्दल बोलू शकत नाहीत तसा परिवारवादाबद्दलही बोलू शकत नाही आणि खरं तर मी पुन्हा एकदा म्हणते की विनम्रपणे मी मायबाप जनतेच्या समोर महाराष्ट्राच्या नतमस्तक होते की एक वर्षापूर्वी आमच्याकडे पक्ष चिन्ह काही नव्हतं फकीरते पण पांडुरंगाची इच्छा की रामकृष्ण हरी आणि वाजवा तुतारी तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह आम्हाला मिळालं आणि महाराष्ट्राची मायबाप जनता ही आमच्याबरोबर महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी उभी राहिली आणि आता अनेक लोक आदरणीय पवारसाहेबांना भेटायला येत आहेत आता निर्णय काय होईल हा पक्षामधले सगळे ज्येष्ठ नेते आदरणीय पवारसाहेब देशमुख साहेब राजेश भैया जितेंद्र आवाड माननीय जयंत पाटील साहेब हे सगळे मिळून सगळे आम्ही मिळून करू पण आज जे तिकीट मागायला आणि आदरणीय पवारसाहेबांची भेट घेत आहेत अतिथी भव प्रत्येकाचं आमच्याकडे हे स्वागतच होईल कारण अहो ही महाराष्ट्राची संस्कृती आहे सुसंस्कृतपणा विरोधक असला का म्हणून काय झालं एक तर तो दिलदार असला पाहिजे आणि विरोधक असला म्हणून तो काय आपला शत्रू होत नाही ऑक्टोबर ते बारा ऑक्टोबर कसा भूकंप राजकीय भूकंप मला कसं माहिती असेल महाराष्ट्रात परिस्थिती आहे तुम्ही मला कसं माहिती असणार मला महाराष्ट्रात वाढणारी मागाई तेलाचा भाव वाढलाय घरी जाऊन बायकोला विचारा आता ऐन सणाच्या वेळीच घरच्या तेलाचा भाव वाढलाय त्यानंतर आनंदाचा शिधा आता पॅक परत फोटोवरनं वाद होतील काय काय भगवान भगवानजानी तर तेलाचा भाव वाढलाय महागाई वाढली आहे बेरोजगारी वाढली आहे भ्रष्टाचार वाढलाय या सगळ्या कामांमध्ये इतके भूकंप रोज होत आहेत अजून एक भूकंप पण तो राजकीय आहे फक्त त्या भूकंपामुळे महागाई बेरोजगारी आणि भ्रष्टाचार वाढू नये या राज्यात एवढीच माझी इच्छा बाबा पण मी कधी एकनाथ शिंदेची केलीच नाही मी कधीच केली नाही तुलना मी कुणाचीच तुलना कोणाची करत नाही परभणीमध्ये एक ओबीसी उपोषण करता गावात गेल्यानंतर त्यांनी छत्रपतीच्या प्रतिमेला हार घात त्या गावातल्या जरांगे समर्थकांनी पुन्हा त्या छत्रपतीचा विटाळ झाला म्हणून दुग्धाभिषेक केला अशी घटना महाराष्ट्रात पुरोगामी महाराष्ट्रात घटना हे किती जरूर एकदम मी हे पाहिलेले नाही आज सकाळी पेपर